तो जो कधी ऑनलाईन दिसलाच नाही. नमस्कार, मी सायरा. आज जी गोष्ट सांगणार आहे ती मी घडवली नाही, ती मला घडली आहे. मी मुंबईत राहते, एकटीच. लॉकडाऊनच्या काळात सगळ्यांसारखंच माझं जग फोनच्या स्क्रीनमध्ये अडकलं होतं. त्या काळातच तो माझ्या आयुष्यात आला. त्याचं नाव आदित्य. तो माझ्या एका फोटोग्राफी ग्रुपमध्ये जोडला गेला होता. सुरुवातीला साधं बोलणं, छान फोटो, कॅमेरा कोणता आणि मग हळूहळू रोजचं गप्पा गोष्टी. आदित्य खूप वेगळा होता. तो नेहमी गुड मॉर्निंग म्हणायचा, पण गुड नाईट कधीच नाही. त्याचा आवाज मी कधी ऐकला नाही, फक्त मेसेजेस, शब्दांत ऊब होती. तो नेहमी म्हणायचा, लोक फोटोसाठी हसतात, पण तू हसतेस म्हणून फोटो सुंदर होतो. माझ्या आयुष्यात कोणी असं कधी बोललं नव्हतं. कदाचित म्हणून मी त्याच्यावर थोडं थोडं प्रेम करायला लागले. काही महिन्यांनी मी त्याला विचारलं, आपण एकदा तरी भेटूया ना? तो हसून म्हणाला, अजून नाही सायरा, योग्य दिवस येईल. मी वाट पाहत राहिले. आमचं नातं वाढत गेलं, पण त्याचं अकाउंट कधी ऑनलाईन दिसलंच नाही. तो नेहमी फक्त मला मेसेज करायचा. एका दिवशी माझ्या कॉलेजचा फेस्ट होतं. मी त्याला म्हटलं, आज ये ना, तुला माझं फोटोग्राफी बूथ दाखवते. त्याने फक्त एक मेसेज पाठवला, तू जेव्हा हसशील मी तिथेच असेन. मी दिवसभर त्याला शोधत राहिले, अनोळखी चेहऱ्यात, गर्दीत, पण कोणी नव्हतं. रात्री घरी आल्यानंतर मी इंस्टाग्राम उघडलं. त्याचं अकाउंट गायब होतं. सर्च केलं, मेसेजेस तपासले, काहीच नाही. जणू तो कधी अस्तित्वातच नव्हता. मी खूप दिवस रडले. मित्र म्हणाले, कदाचित फेक I D असेल. पण मला माहीत होतं, तो खराच होता, कारण त्याच्याकडे माझ्या मनातलं प्रत्येक उत्तर होतं. एक महिना गेला. मी त्याला विसरायचा प्रयत्न करत होते. एके दिवशी फोटोग्राफी इव्हेंटला गेले असता एका जुन्या कॅमेऱ्यातून मला एक फोटो सापडला. त्यात मी उभी होते आणि माझ्या मागे धूसर चेहऱ्याचा एक मुलगा उभा होता, हसत, अगदी तसाच जसा मी कल्पना केली होती. फोटोच्या मागे लिहिलं होतं, तू जेव्हा हसशील मी तिथेच असेन. मी आजही ठरवू शकले नाही, आदित्य खरा होता का की माझ्या एकटेपणाने तयार केलेला एखादा सुंदर भ्रम. पण आजही जेव्हा मी कॅमेरा उघडते आणि फोटो क्लिक करते, मला वाटतं कुठेतरी कोणीतरी माझ्याकडे बघतंय, फक्त माझ्या हसण्याची वाट पाहतंय. आपल्याला काय वाटतं, कधी कधी इंटरनेटवर सापडलेलं नातं ते खरं असतं का, की फक्त आपली मनाची गरज?